जय भारत. काय सप्त सिंधू म्हणजे सिंधू संस्कृती, जिचे अवशेष देशभरात पसरलेले आहेत, ती फक्त एका जात समूहाची आहे काय? सिंधू संस्कृती वसवणारे लोक फक्त एकाच जातीचे समुदायाचे आहेत का? किंवा सप्त सिंधू ही कुणा एकाचीच मक्तेदारी आहे का? त्याबद्दलचा एक हा छोटासा व्हिडिओ बघू आणि मग सप्तसिंधूच्या संदर्भाने आपण जाऊया.
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आदिवासी नसाल, त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो. सिंधू संस्कृती, सिंधू संस्कृती 8,500 वर्षापूर्वीची, इसवी सन पूर्व 8,500 वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे. ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं, कुठला धर्म नव्हता, ना हिंदू होता, ना मुस्लिम होता, ना जैन होता, ना ख्रिश्चन होता, ना पारसी होता, त्या आधीचा हा समाज आहे. तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता? तुमच्या आधीचे आम्ही आदिवासी आहोत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. फक्त
भारताच्या नकाशावर हजारो ठिपके दाखवता येतील एवढे अवशेष सापडलेले, एवढं साम्य जिच्याशी सापडलं, अशी देशाची महाबलाढ्य संस्कृती म्हणजे सप्तसिंधूची. हडप्पा, मोहनजोदडो, लोथल, कालीबंगा आणि अनेक ठिकाणं जी सप्तसिंधूशी रिलेटेड आहेत, तिच्याच एका सभ्यतेची आजूबाजूची केंद्र आहेत आणि तिच्या सभ्यतेशी जुळणारी आहेत. साधारणतः आपल्या देशाचा इतिहास ज्ञात आणि अज्ञात किंवा सप्तसिंधूच्या आधारे आपण थेट आयडेंटिफाय करायचा झालं तर 8,000 ते 10,000 वर्षापूर्वीचा स्पष्टपणे सांगता येईल असा भारताचा अत्यंत गौरवशाली दैदिप्यमान इतिहास उपलब्ध झालेला आहे. पण या इतिहासावर सातत्याने कुण्या ना कुण्या समुदायाकडून दावा ठोकण्याचा प्रयत्न होतो आहे. कोणता ना कोणता समुदाय एकमेव सप्त सिंधू ही आमचीच, ही संस्कृती आम्हीच जन्माला घातली, हे सगळं आम्हीच वसवलं, असं वारंवार बोलताना आपण पाहतो आहोत. एखादा आता आपण नमुना म्हणून एखादा जरी व्हिडिओ बघितला असेल तरी त्याही पेक्षा अनेक जात समूहाचे लोक खाजगीमध्ये केवळ जात समूहाच्या दृष्टिकोनातून स्वतःला सप्तसिंधूशी जोडताना आपण पाहतो आहोत. अनेक जात समूहांच्या मेळाव्यांमध्ये, अनेक जात समूहांच्या स्वतःच्या जातीच्या कार्यक्रमांमध्ये तशा प्रकारचे विधानं करताना आपण पाहतो आहोत. म्हणजे हे चांगलं आहे का? तर हे निश्चितच एकतर्फी लोकांना मोटिवेशन, प्रेरणा देण्यासाठी थोड्या वेळासाठी चांगलं आहे, पण हे अत्यंत महागंभीर आणि अत्यंत भांडणं लावणारं, द्वेष पसरवणारं आणि इतरांना कमी दाखवणारं देखील आहे. म्हणजे कसं काय, तर सप्तसिंधूचा जो इतिहास आहे तो आपण म्हणजे साधारण अनेकांच्या इसवी सनात कमी अधिक असू शकतं, पण साधारण 8000 वर्षापूर्वीच्या ह्या सप्तसिंधू संस्कृतीचा इतिहास आणि जाती व्यवस्थेचा इतिहास याची आपल्याला थोडीशी तुलना आणि सांगड घालायची आहे. काय आहे हे सगळं? तर देशामध्ये बुद्धाच्या नंतर जाती व्यवस्था उदयाला आली, विकसित झाली, आता ती चरणसीमेवर आहे. बुद्धाचा जो कालखंड आहे इसवी सन पूर्व 400चा, आणि बुद्धाच्या समक्ष डोळ्याच्या समोर वर्णव्यवस्था आहे. बुद्धाच्या समोर दासमुक्तीची, दास्यांताची, अर्थात वर्णव्यवस्थेच्या अंताची क्रांती होते. बुद्धाच्या आजूबाजूच्या संघगणांमध्ये चांडाळ, शोपज, भंगी अशा प्रकारच्या काही अस्पृश्य जातींचे उल्लेख दिसतात, पण समस्त जाती व्यवस्थेचे उल्लेख नाहीत. बुद्धाच्या समक्ष काही जाती उदयाला येत आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि बुद्धोत्तर, बुद्धाच्या नंतरच्या कालखंडात या जाती व्यवस्थेचा विकास झाला, म्हणजे उदयाला आले आणि मग पुढे विकास झाला. बुद्धाने वर्णांताची क्रांती केली. वर्णांताच्या क्रांतीनंतर नवी समाज व्यवस्था विकसित झाली आणि जाती व्यवस्था उदयाला आली. सप्तसिंधू तर बुद्धोत्तर काळातली आहे, बुद्धापेक्षा प्रचंड जुनी आहे. सप्तसिंधूमध्ये मंदिरं सापडलेली नाहीयेत. सप्तसिंधूमध्ये सार्वजनिक स्नानगृह आणि पुष्करण्या सापडलेल्या आहेत. सप्तसिंधूत काटकोनात छेदणारी रस्ते सापडलेत, म्हणजे सगळ्यांची घरं सारखी आहेत. अशा ह्या सप्तसिंधूबद्दल म्हणजे आता 1500 किंवा साधारण कमीत कमी 1900-800 वर्षाच्या उगवलेल्या जाती व्यवस्थेच्या चष्म्यातून 8000 वर्षाच्या संस्कृतीकडे बघणं हास्यास्पद आहे, लाजिरवाणं आहे, धादांत खोटं आहे, लोकांची दिशाभूल करणार आहे आणि खोटे नॅरेटिव्ह पसरवणार आहे. सप्तसिंधूमध्ये स्पष्ट सांगायचं झाल्यास सप्तसिंधूमध्ये, सिंधू संस्कृतीमध्ये जाती व्यवस्था नाही, वर्ण व्यवस्था नाही. फार तर दास, दासान, गुलाम आणि दास असू शकतील. तिथे प्रचंड मोठी जाते सापडली, ते जाते एकतर गुलामांच्या द्वारे ओढले जात असतील किंवा रेडे लावून ओढले जात असतील. आणि म्हणून सप्तसिंधूमध्ये, सिंधूच्या एकूण कालखंडामध्ये दासप्रथा तुम्हाला दिसेल, परंतु वर्णव्यवस्था देखील नाही आणि जाती व्यवस्था तर नाहीच नाही. म्हणून आत्ताच्या काळातल्या कोणत्याही जातीने स्वतःला त्या सिंधू संस्कृतीची केवळ जातीच्या अंगाने जोडून देणं चुकीचं आहे, गैर आहे, मूर्खपणाचं आहे. मग सप्तसिंधूचे कोणी वारसदार आहेत की नाही? तर आहेत. सप्तसिंधूतून पुढे दासप्रथा चरणसीमेवर गेली, दास अंताची क्रांती झाली, म्हणजे बुद्धाच्या काळात वर्णांताची, दासांताची क्रांती झाली. दासांताच्या क्रांतीतून, वर्णांताच्या क्रांतीतून जाती व्यवस्था आली. आजच्या जाती व्यवस्थेतल्या असंख्य जाती ह्या वर्णव्यवस्थेतून वंश समाजाकडे पाठीमागे जाताना त्या सप्तसिंधूच्याच वारसदार आहेत. पण एक कोणती टिपिकल जात नव्हे, एक कोणता टिपिकल वंश नव्हे, तर असंख्य जाती जमाती, जमाती देखील असंख्य जाती जमाती, भटके विमुक्त सगळे लोक सप्तसिंधूचे वारसदार आहेत. म्हणून आदिवासी सप्तसिंधूचे वारसदार नाहीत आणि आमची तेवढी जात वारसदार आहे म्हणणं गैर आहे. किंवा केवळ आदिवासीच सप्तसिंधूचे वारसदार आहेत, बाकीचे कुणी नाहीत असंही म्हणणं गैर आहे. कारण सप्तसिंधूतून पुढे यमुनेच्या किनाऱ्यावर मनुष्यवस्ती करणाऱ्या टोळ्या उतरल्या. यमुनेच्या किनाऱ्यावरून महाराष्ट्रातल्या गोदावरी, कृष्णा आणि त्याच्याही खाली कावेरी वगैरे या भागात सप्तसिंधूच्या मानवी विकासाच्या टोळ्या उतरल्या. एवढंच काय, दक्षिणेकडून सुद्धा अनेक साईट सापडल्यात. कावेरीच्या किनाऱ्यावरच्या अनेक साईट असं सांगतात, आणखीन एक वेगळी स्वतंत्र संस्कृती, सप्तसिंधूपेक्षाही विकसित ग्रेट संस्कृती दक्षिण भारतामध्ये होती. तिच्याही मनुष्यवस्तीच्या टोळ्या महाराष्ट्रामध्ये वर आलेल्या आहेत. आणि म्हणून जातीचा इतिहास, जाती जातींच्या समूहांचा गडद झालेला इतिहास तुम्हाला 11व्या 12व्या शतकानंतर दिसतो. इसवी सनाच्या 11व्या 12व्या शतकानंतर सगळ्या जाती तुम्हाला गडद होताना दिसतात, टोकदार होताना दिसतात, जातींचं अस्तित्व डोळ्याला दिसू लागतं. पण इसवी सनाच्या या म्हणजे इसवी सनाच्या 8व्या 9व्या शतकाच्या अगोदर, 5व्या 6व्या शतकाच्या अगोदर, पहिल्या दुसऱ्या शतकापर्यंत जाती व्यवस्था गडद दिसत नाहीत. त्या कुठे कुठे डॉट डॉट निर्माण होताना दिसतात. 8व्या 9व्या शतकानंतर काही जातींचे स्पष्ट उल्लेख दिसायला लागतात. 11व्या 12व्या 13व्या शतकात अनेक जाती तुम्हाला डोळ्यांना दिसू लागतात. संतांनी जे उल्लेख केले, तुकोबाराय कुणबी म्हणून घेतात, संत सावता महाराज माळी म्हणून घेतात, गोरोबा काका कुंभार म्हणून घेतात. अशा प्रकारे संतांच्या काळात जाती व्यवस्थेचं स्वरूप भेदक झालं होतं. जाती व्यवस्था ही अडगळ निर्माण झाली होती. जाती व्यवस्था विकासातला अडथळा निर्माण झाली होती. म्हणून संतांनी स्वतःच्या जातीचे उल्लेख करून जात मानू नये असं प्रबोधन केलं. जातीला दुय्यम मानावं, जातीवरून कोणाला हिनवू नये अशा प्रकारचं प्रबोधन 12व्या शतकामध्ये सुरू झालं. पुढे ते आज तागायत चालू आहे. म्हणजे काय, तर 8व्या 9व्या शतकानंतर जाती व्यवस्था टोकदार गडद होतात आणि 11व्या 12व्या शतकात ती सर्वसामान्यांना असहाय्य बनते, त्रासदायक बनते. म्हणून जातीचे उल्लेख संतांना करावे लागतात. जात मानू नका आणि त्याच्यावरून इतरांना हिनवू नका या मुद्द्यासाठी.
म्हणजे संतांच्या काळात साधारणतः आजपासून हजार एक वर्षापूर्वी जात आपल्याला दिसली, स्पष्ट झाली, आयडेंटिफाय झाली आणि आणखी मागे 700-800 वर्ष गेलो तर इसवी सनाच्या दुसऱ्या तिसऱ्या शतकानंतर ती उदयाला विकास होताना दिसू लागते. आणि म्हणून केवळ 2000 वर्षाचा इतिहास धरा, केवळ 1500 वर्षाचा इतिहास धरा जाती व्यवस्थेला आहे. जात आयडेंटिफाय होण्याला, ही अमुक अमुक जात आहे म्हणायला केवळ 1,500 आणि 2000 वर्षाचा इतिहास आहे. तर सप्तसिंधूला 8 ते 10,000 वर्षाचा इतिहास आहे. 2000 वर्षाच्या इतिहासातली मेणबत्ती तुमची जातीची सप्तसिंधूला लावणं किती गैर आहे. 2 वर्षाची तुमच्या जाती व्यवस्थेची अगरबत्ती सप्तसिंधूत लावणं किती म्हणजे मूर्खपणाचं आहे. म्हणून जात ही तकलादू आहे, ती दुय्यम आहे, ती फार अलीकडे बनली. तिचा आणि प्राचीन ग्रेट अत्यंत विकसित संस्कृतीचा काहीही संबंध नाही. आजच्या जाती व्यवस्थेतल्या माणसांना बघायचं तर सगळ्या जात समूहाचे माणसं हे सप्तसिंधूचे वारसदार आहेत. सगळ्या जात समूहाच्या लोकांचा सप्तसिंधूवर हक्क आहे. एवढंच काय, या देशातल्या मुस्लिमांचा देखील सप्तसिंधूवर हक्क अधिकार आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? सुफी 9व्या शतकानंतर महाराष्ट्रात, भारतात आले. 10व्या 11व्या शतकात ते स्पष्टपणे दिसायला लागले. 12व्या शतकात ते देशभरात पसरले, 12व्या 13व्या शतकात. अशा सुफींनी येण्याच्या अगोदर जे मुसलमान झाले, इथले स्थानिकचे द्रविड वंशीय दिसणारे काळे आणि बुटके ठेंगणे या महाराष्ट्रीयन भारतीय वंशाचे जे आहेत, जे इस्लाममध्ये गेले ते 9व्या शतकाच्या नंतर. पण इस्लाममध्ये गेलेल्यांचा 9व्या शतकाच्या अगोदरचा इतिहास हा त्यांचा इतिहास आहे. सप्तसिंधूचेच ते वारसदार आहेत ज्यांनी इस्लाममध्ये ते गेले, कन्व्हर्टेड झाले. आणि म्हणून माळ्याचे बागवान, पाटलाचे पटेल, शिंप्याचे बुनकर, तांबोळी, मणियार, आत्यार, देशमुख, चौधरी, पानसरे मुस्लिमांमध्ये आहेत, ते भारतीय वंशाचे आहेत, ते द्रविड वंशाचे आहेत. नंतर सुफींच्या प्रभावातून ते इस्लाममध्ये गेले. पर्यायाने ते देखील सप्तसिंधूचे वारसदार आहेत. त्यामुळे सिंधू संस्कृतीचे आम्हीच वारसदार आहोत आणि ती आम्हीच वसवली, ती आमच्याच बापांची जहागीर आहे, सगळे दुय्यम आहेत. हे नॅरेटिव्ह अत्यंत चुकीचं आहे, नुकसान करणार आहे, जातीभेद करणार आहे, जाती जातीत भांडणं लावणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आत्ताचा सध्याचा काळ, जाती जातीत भांडणं लावण्याचा स्पर्धा राज्यकर्त्यांनी घालून दिल्यात. राज्यकर्त्यांनी पोसलेले गुंड अनेक जातींवर टीकात्मक बोलतात, त्या जातींच्या काही न्यूनगंडात्मक गोष्टी त्यावर ते टीकात्मक बोलतात, नॅरेटिव्ह पसरवतात आणि जाती जातींचा संघर्षाला ते खतपाणी घालतात. पर्यायाने लोकांच्या मनातली जात ती पक्की करत असतात. म्हणून राज्यकर्त्यांनीच पोसलेले लोक जातीयवाद करत आहेत, राज्यकर्त्यांनी पोसलेले लोकच जातीभेद करतायत. याचे परिणाम देशाला आणि राज्याला प्रचंड भोगावे लागणार आहेत. ते भोगायचा वेळ येईल, ज्याचे त्याचे वारसदार भोगतील, सगळ्यांचं नुकसान होईल, हा भाग तर निश्चित आहेच, वेगळा, हा याला पण वेगळं बघूया. पण सध्याला कोणत्याही संस्कृतीवर एकमेवत्वाचा दावा करणे याच्याबद्दल आपण बोलतोय आणि ते रॉंग आहे, ते चुकीचं आहे, ते आपण होऊ देणार नाही. एकमेवत्वाचा जो दावा आहे तो अत्यंत चुकीचा आहे. या देशातले सगळेच्या सगळे महापुरुष सगळ्यांचे आहेत, मानवतावादी आहेत, सगळ्यांच्यासाठी कार्य करणारे आहेत. एखाद्या महापुरुषावर एकमेवत्वाचा जातीचा दावा टाकणं, एखाद्या महाबलाढ्य संस्कृतीवर देखील आमचीच म्हणून एकमेवत्वाचा दावा टाकणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून तसा दावा कुणीही करू नये. प्रबोधन करावं, लोकांना जोडावं, स्वतःच्या समस्या राजकीय पटलावर मांडाव्यात, यात काही दुय्यम असायचं कारण नाही. परंतु एखाद्या विशिष्ट समुदायाला कमी लेखून आम्हीच कसे या देशाचे मुख्य भूमिपुत्र वारसदार आहोत असं म्हणणं मात्र गैर आहे. आणि जाती व्यवस्थेच्या अगोदर वर्णव्यवस्था, वर्णव्यवस्थेच्या अगोदर वंश समाज व्यवस्था, तिथे तुम्हाला तुमची जात घेऊन जाता येणार नाही. अशा इतक्या व्यापक कालखंडावर का जात शोधायला जाता? सप्तसिंधू ज्या अर्थी काटकोनात छेदणारे रस्ते आहेत त्या अर्थी सगळ्यांची घरं सारखी आहेत. सप्तसिंधू जाती व्यवस्था असल्याचा कोणताही पुरावा सापडलेला नाही. सप्तसिंधूत मंदिरं पण सापडलेली नाही. निसर्ग पूजा आहे, प्राणी पूजा आहे. आणि म्हणून सप्तसिंधूत भूमिगत गटारं सापडली, अत्यंत विकसित लोक आहेत ती सगळी. सप्तसिंधूत कमरेवर हात ठेवणारी मूर्ती सापडली, बैल सापडला, सिम्बॉल सापडले, लिपी सापडली, लिपी. त्यामुळे ही विकसित व्यापारी संस्कृती आहे. इथे व्यापाऱ्यांची देवाणघेवाण होते. ही व्यापारी नगर आहे, ती कृषी संस्कृती आहे, ही सगळ्यांची संस्कृती आहे, ती उन्नत आहे, विकसित आहे. अजून त्या सप्तसिंधूमध्ये जाती व्यवस्थाच आलेली नाहीये. अशा स्वरूपाच्या या एवढ्या मोठ्या संस्कृतीवर एकाच कोण्यातरी जात समूहाने सार्वजनिकरित्या दावा टाकणे, तशी विधानं करणे, इतरांना कमी लेखणे अत्यंत घृणास्पद आहे, चुकीचं आहे. असं कुणीही करू नये. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, ही एवढी मोठी महान संस्कृती या देशाच्या द्रविडांनी, या देशाच्या भूमिपुत्रांनी प्रसवलेली आहे. ती भारतीय समस्त भूमिपुत्रांची संस्कृती आहे. ती उदात्त आहे, विकसित आहे, उन्नत आहे, आणखीन आणखीन माणसाला पुढे नेण्याची दिशा देणारी आहे. ती मोठ्या महानगरांकडून छोटी नगरं वसवायला शिकवणारी आहे. मोठ्या महानगरांची प्रतिकृती छोटी गावं वसवायला सांगणारी आहे. आणि म्हणून या सप्तसिंधूवर आपल्या सगळ्यांचाच हक्क अधिकार आहे, कुण्या एकाची जहागीर नाही. एवढंच मी या ठिकाणी थांबतो, सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.